36. संन्यस्त खड्ग नाटक का लिहिले? शिवाजी मंदिर दादर इथे दिनांक 16/1/1954ला संन्यस्त खड्ग नाटकातील 3 प्रवेश नटवर्य चिंतामणराव कोल्हटकर यांनी सादर केले. त्यावेळी हे नाटक का लिहिले ते सांगताना सावरकर म्हणाले, बुद्धाचा काल 2500 वर्षांपूर्वीपासून धरला तर गेल्या 2500 वर्षातील भारताच्या इतिहासावर बुद्धाच्या आत्यंतिक अहिंसा तत्वाचा पगडा बसलेला आहे हे आपणास दिसून येईल. मानवाची कलह प्रवृत्ती नाहीशी करावी या सद्बुद्धीने गौतम बुद्धाने प्रामाणिकपणे प्रयत्न केले हे मान्य करूनही असे दिसते की जगात हिंसाचार नष्ट झाला नाही. बुद्धाचे शिष्यत्व मानणाऱ्या जपानने नि आता चीनने बलिष्ठ शास्त्रबलाचीच कास धरली. भारताने बुद्धाच्या विचारसरणीचा आश्रय केला आणि शत्रूंनी आमच्या सामरिक असिद्धतेचा लाभ घेऊन आम्हास पराजित केले. इतके सर्व स्पष्ट असतानाही या देशात मी अंदमानामधून हिंदुस्थानात परत आलो तेव्हा एका नव्या प्रयोगाला प्रारंभ झालेला होता. रत्नागिरीस गौतम बुद्धाच्या धर्मसूत्रांचे वाचन करीत असताना शत्रूशी विरोध करू नये, कारण विरोधाने वैर वाढते आणि मूळ भांडण मिटत नाही. म्हणून शत्रूला प्रतिकार न करणारे लोक श्रेष्ठ आहेत. यासाठी कोणाशीही वैर न करता संन्याशाने शांतपणे झोपावे, अशा अर्थाचे वचन माझ्या अवलोकनात आले. जगत कल्याणाची दृष्टी ठेवणाऱ्या गौतम बुद्धाने हिटलरपेक्षा अधिक प्रभावी शस्त्रबल वापरणाऱ्या अमेरिकेनं आणि रशियानंच त्याचा पराभव केला ना? तो पराभव काही चरख्यानं केलेला नाही. शेवटी हिटलरचाही पराभव झालाच ना? असा अभिप्राय देणाऱ्या लोकांच्या विचारात आणखीही एक दोष आहे. जगात शाश्वत अशी एखादी शक्ती असावी असे ते मानत असतात. पण या जगात शाश्वत असे काहीच नाही. परिवर्तनशीलता हा जगाचा नियम आहे. नेहमी शस्त्रबलात अग्रेसर राहणे आणि आपल्यापेक्षा दुसऱ्याला वरचढ होऊ न देणे हीच यशस्वी राजकारणाची आजवरची दिशा ठरलेली आहे. लक्षात ठेवा, हिटलरचा पराभव अहिंसेच्या उपदेशानं झाला नाही. तो रशिया अमेरिका यांच्या संयुक्त झालेल्या सवाई शस्त्रबलाने केला, ख्रिस्त वा बुद्ध यांच्या उपदेशाने नव्हे. हिंदू साप्ताहिक, पौष वद्य षष्ठी, शके 1875.